नमस्कार. आज रविवार वीस जुलै दोन हजार पंचवीस. दुपारनंतर राज्यात पाऊस वाढण्याचा अंदाज. पाहूया सविस्तर अपडेट. चला तर पाहूया राज्यात मागील चोवीस तासात पावसाची स्थिती कशी होती. राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाने चांगली हजेरी लावली. कोकणातील कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरी झाल्या. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यांतही मध्यम पाऊस पडला. मराठवाड्याच्या बीड, लातूर आणि सोलापूर भागांत हलक्या फार सरी झाल्या. तर विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यांतही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये हवामान प्रामुख्याने कोरडे राहिले. महाराष्ट्रात पावसाला कारणीभूत ठरणाऱ्या हवामान प्रणालींकडे नजर टाकूया. सध्या बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो दक्षिण ओडिशा आणि छत्तीसगडच्या दिशेने पसरलेला आहे. याच प्रणालीमुळे दमट वारे पश्चिम भारताकडे ओढले जात आहेत. दुसरीकडे मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात, महाराष्ट्र, विदर्भ आणि ओडिशा या मार्गाने सरकत आहे. या मान्सून पट्ट्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हळूहळू वाढत आहे. चला तर पाहूया आजच्या दिवसभरात राज्यात पावसाची स्थिती कशी राहील. कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघरमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी अपेक्षित आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र हलक्या सरीचं प्रमाण राहील. मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. धाराशिवमध्ये हवामान ढगाळ राहून तुरळक सरींची शक्यता आहे. विदर्भ विभागात यवतमाळ, वाशिम, अमरावती आणि अकोला जिल्ह्यांत हलका पाऊस होईल. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यांमध्येही हलकाफार पाऊस अपेक्षित आहे. बुलढाणा आणि वर्धा जिल्ह्यात मात्र पावसाची शक्यता कमी आहे. उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात हवामान कोरडे राहील. पावसाची शक्यता जवळपास नाही. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.